तीन विद्यापीठ, एक कोल्हापूरमधला जो आपला मेडिकल युनिव्हर्सिटी आहे, DY Patil Education Society deemed to be University, जो 2005च्या वर्षी चालू झालेली आहे आणि नॅककडून A++ मानांकन युनिव्हर्सिटी आहे. दुसरा जो महाराष्ट्रातला एक अतिशय वेगळा ॲग्रिकल्चर अँड टेक्निकल युनिव्हर्सिटी, जो कोल्हापूरपासून 22 किलोमीटरवरती आपण तळसंदे येथे 2021च्या वर्षी चालू केली. आणि तिसरी विद्यापीठ जो आकुर्डी पुणे येथे DY Patil international university या नावाने आपण 2018ला एस्टॅब्लिश केली, त्या विद्यापीठाचे पण साहेब कुलपती आहे. आणि DY Patil समूहाचा जो एक ब्रीदवाक्य म्हणजे जो आपला मोटो आहे, तो DY Patil साहेबांनी 60 वर्षापूर्वी तो दिलेला आहे की नॉलेज is power. त्या नॉलेज is पॉवरला घेऊन आपण गेल्या 40-42 वर्षात संजय पाटील साहेबांनी त्यांचा प्रवास 240 विद्यार्थ्यांपासून आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जवळपास 33,300 विद्यार्थी आणि आकुर्डी पुण्याच्या कॅम्पसमध्ये जवळपास 18,000 विद्यार्थी, जवळपास 51-52 हजार विद्यार्थ्यांपर्यंत आज DY Patil Kolhapur group पोहोचलेला आहे. आणि या माणसांना म्हणजे डॉक्टर संजय डी पाटील सारख्या माणसांना, ज्यांनी सौ शांतादेवी डी पाटील मेरिट स्कॉलरशिपच्या माध्यमातून गेल्या 3 वर्षामध्ये DY Patil ग्रुपमधल्या प्रत्येक इन्स्टिट्यूशनमध्ये ॲडमिशन घेतलेल्या हायेस्ट मार्क्स किंवा पर्सेंटाईलच्या विद्यार्थ्याला पूर्ण शिक्षण फ्री केलेलं आहे. यावर्षी पण त्यांच्या आई सौ शांतादेवी पाटील यांच्या वाढदिवसा दिवशी 17 जानेवारीला जवळपास 189 विद्यार्थ्यांना आम्ही 1 कोटी 46 लाख रुपयाची ते स्कॉलरशिप दिलेली आहे. तर त्या याच्यासाठी पुढे जाताना कैलास सत्यार्थीसारख्या साहेबांना किंवा माणसांना पुढे आणून त्यांचा आपण गौरव करूया असा आमच्या मनात होता. यासाठी DY Patil समूहातला प्रत्येक कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व प्रिन्सिपल, कुलपती, कुलगुरू आणि सर्व रजिस्ट्रार सहभागी होते. आणि या पुढे नेताना अजून आमच्या मनामध्ये एक होता की साहेबांच्याबद्दल एज्युकेशनची डेडिकेशन बघून आपण काय करू शकतो. तर जसं मुदगुल सरांनी सांगितलं की येणाऱ्या काळात गेल्या 10-15 वर्षामध्ये हायर एज्युकेशनची दिशा आपल्या देशात काय असावी, याच्यासाठी जवळपास भारतातले नामांकित एक 31 ते 32 जो मान्यवर आहे त्यांनी त्या ग्रंथामध्ये, त्या पुस्तकामध्ये आपले लेख लिहिलेले आहे. आणि आमचा हेतू काय आहे की तो ग्रंथ प्रकाशित केल्यानंतर भारतातले जो जवळपास 1200 विद्यापीठ आहे आणि विदेशातले काही विद्यापीठ आहे आणि लायब्ररीज आहेत नामांकित, त्यांच्यामध्ये त्या पुस्तकाची कॉपी पाठवून द्यावं, म्हणजे ते वाचून लोकांना काहीतरी दिशा मिळावं.